रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
धुळे लोकसभा मतदारसंघाचे भाजप उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. सकाळी त्यांनी आपल्या संपूर्ण कुटुंबासोबत मतदान केंद्रावर मतदान केले. यावेळेस त्यांनी मतदारांना अधिक अधिक मतदान करण्याचं आवाहन केलंय. लोकशाहीचा जागर करताना मतदारांनी उन्हाचा विचार न करता मतदानासाठी बाहेर पडावे, अधिकाधिक मतदान करावे असं आवाहन डॉक्टर सुभाष भामरे यांनी केलंय.
लोकशाहीचा उत्सव आहे. आपल्या माध्यमातून धुळे लोकसभा मतदारसंघातील बंधू भगिनींना नम्र निवेदन आहे, राष्ट्रहितासाठी मतदान करा, मोठ्या संख्येने मतदान करा. मतदान करणं हे राष्ट्रीय कर्तव्य आहे.
आपण मतदान केलेलं आहे आणि एकंदरीत निवडणुकीकडे आपण कसं बघतात आणि काय स्थिती राहील असा विश्वास आहे आपल्याला?
लोकांनी ही निवडणूक हाती घेतली आहे. ज्या पद्धतीने सकाळी सात वाजेपासून रांगा लागलेल्या आहेत, लोकांनी संकल्प केलेला आहे दोन हजार चोवीस मध्ये मोदींना पंतप्रधान करायचं.
एकच मिनिट बाबा, one to one.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.